माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट. पीएफ खातेदारांसाठी गुड न्यूज, पीएफचे पैसे एटीएम मधून काढता येणार. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात विजयी संकल्प महासभा. गुटखा उत्पादकांचे धाबे दणाणले, थेट मोक्का लावण्याचा सरकारचा इशारा. पंडित नेहरूंची पत्रे अजूनही सोनिया गांधींकडेच, केंद्राचा खळबळजनक दावा. एस आय आर प्रक्रिया निरर्थक, पाचशे परदेशींसाठी आठ कोटी लोकांचा छळ, माजी निवडणूक आयुक्त थेटच बोलले. विमानासारखेच नियम रेल्वेलाही लागू होणार. फर्स्ट एसी मध्ये सत्तर किलोचं सामान मोफत नेता येणार. अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्यभर काम बंद आंदोलन. धक्कादायक, जन्मदात्या आई वडिलांच्या डोक्यात मुलाने घातला वरवंटा, मृतदेहाचे तुकडे गोणीत भरले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भावाच्या रिसॉर्टमध्ये एकशे पंचेचाळीस कोटींचे ड्रग्ज सापडल्याचा आरोप.